तिच्या लग्नाला आता 10 वर्ष होऊन गेली होती. एक मुलगा देखील होता. सर्व काही मस्त होतं. पण जसजसे दिवस पुढे जात होते तिचं मन बैचेन होत होतं. कारण एवढंच की नवऱ्याकडून मिळणारं सुख आता हळूहळू कमी झालं होतं. त्यांचं लग्न म्हणजे अरेंज मॅरेज. त्यातही दोघांच्या वयात 6 ते 7 वर्षांचा फरक. लग्नाच्या नंतरची काही वर्ष एकदम सुंदर होती. अगदी शरीरसुखाबद्दल बोलावं तर तेही. पण आता 10 वर्षानंतर तिला हवं तसं सुख भेटत नव्हतं. त्यामुळेच तिचं मन बैचेन होत होतं. अशातच आजकालचं इंस्टाग्राम, यूट्यूब आणि वेबसिरीज पाहून ती उत्तेजित होणं स्वाभाविक होतं. ठरवूनसुद्धा तिला तिच्या मनाला समजवणं अवघड जात होतं. एक दिवस तिच्या इन्स्टावर तिला एक मेसेज आला. ती व्यक्ती तिच्यासाठी अनोळखीच, पण सध्या रिकामा वेळ असल्याने तिने त्याला रिप्लाय दिला. हाय हॅलोपासून बोलणं सुरू झालं आणि त्यांची ओळख झाली. सुरुवातीला तर दोघांनी एकमेकांना स्वतःबद्दल खोटंच सांगितलं होतं. आता 10-12 दिवस झाले होते. ते रोज वेळ भेटेल तसे बोलत होते. एक प्रकारे सवयच झाली होती. त्याने सहज तिला एक कपल रील शेअर केली, ज्यात ते दोघे किस करत होते. त्याला तिचं रिॲक्शन बघायचं होतं. तिने ते नॉर्मलच घेतलं आणि रिप्लायमध्ये त्याला ती रील छान असल्याचं सांगितलं. मग काय, त्याने तिला विचारलं की तू असं कधी केले आहेस का? तिनेही हो उत्तर दिलं. ती फ्रीली बोलते हे पाहून मग त्याने हळूहळू त्या विषयात तिला गुंतवायला सुरुवात केली. तिच्यासाठी ते नवीन होतं आणि बोलताना तिचं मनही जणू पाखरू होऊन उडत होतं. ती गुंतत होती आणि मग काही वेळात ते बोलणं चावट गोष्टीमध्ये बदललं. एवढ्या दिवसापासून तिच्या शरीराची तळमळ आता तिला रोखणं अवघड झालं आणि तीही मनमोकळेपणाने त्याला बोलण्यात साथ देत होती. एका दिवसाचं ते चावट बोलणं आता रोज होऊ लागलं. रोमांसमधील ज्या गोष्टी तिला माहीत नव्हत्या त्या सर्व त्याने तिला सांगितल्या, समजवल्या. त्यामुळे तिचं मन अजून उत्तेजित होत होते. त्याने सहज तिला विचारलं, आपण जसं बोलतो तसं एकदा करूयात. ती जशी काय भानावरच आली. तिला आठवलं की आपण याच्यापासून खरं लपवलं आहे. आपला नवरा आहे, मुलगा आहे. बराच वेळ तिचा रिप्लाय आला नाही म्हणून त्याला वाटलं की विचारून चूक केली. तो सॉरी बोलला, पण ती मात्र आता गप्प होती. त्यानंतर 2 दिवस त्याने तिला काही मेसेज केला नाही. तिला आता त्याच्याशी बोलण्याची सवय झाली होती म्हणून तिला चुकल्यासारखं वाटलं. तिने स्वतःहून त्याला मेसेज केला आणि खरं काय ते सांगितलं. ते ऐकून त्यानेही त्याबद्दल सांगितलं की त्याचंही लग्न झालं आहे, पण आता बरेच वर्ष बायकोसोबत तेच तेच करून तो कंटाळला आहे. दोघांच्याही मनातील भावना आता मॅच झाल्या होत्या. एकमेकांना समजणं खूप सोपं झालं होतं त्यांना.
दोघेही आता बिनधास्त बोलत होते. एकमेकांच्या रोमॅन्टिक fantasy, डिझायर शेअर करत होते. सतत बोलण्याने दोघांचीही मनात इच्छा निर्माण झाली, पण हिंमत कशी करणार? तो तिला नेहमी भेटण्याबद्दल विचारत होता, पण अजून तिची हिंमत झाली नव्हती. मनापासून वाटत तर खूप होतं, पण नवरा आणि मुलगा यांचा विचार करून ती गप्प होती. शेवट ती तरी कधीपर्यंत स्वतःला रोखणार? तिनेही आता त्याला भेटून शरीराची भूक मिटवायचं ठरवलं. त्याने एखादं हॉटेल निवडलं आणि तिलाही तिथेच बोलवलं. तीही तयार होऊन तिथे जायला निघाली. भीती तर होतीच, पण काहीतरी नवीन आणि एक्सायटिंग करत असल्याची फिलिंगही तिला येत होती. ती हॉटेलमध्ये पोचली. त्याने सांगितलेल्या रूमजवळ गेली. दरवाजा ठोकावणार इतक्यात तिच्या नवऱ्याचा कॉल तिला आला. तिने डब्यात दिलेली भाजी आज छान झाल्याबद्दल त्याने तिला कॉल केला होता. शिवाय बरेच दिवस झालं तिला तो प्रेमाचे ते तीन शब्द बोलला नव्हता, तेही आज नकळत कॉलवर बोलून गेला. तिचं मन अस्वस्थ झालं. आपण काहीतरी चुकीचं करतोय हे तिला समजलं आणि दरवाजापर्यंत पोचल्यानंतरही ती मागे वळली. सरळ आपल्या घरी आली. अजून थोड्या वेळाने जर तिच्या नवऱ्याचा कॉल आला असता तर ती काय करून बसली असती हे विचार करून ती रडत होती. तिने तिचं इन्स्टाही डिलीट केलं. रात्री नवऱ्यासाठीही ती तशीच तयार झाली होती. तिला पाहून नवरा बेभान झाला. आज त्याला त्याची बायको खूप मादक वाटत होती. त्याने तिला जवळ ओढलं आणि मग दोघे एकमेकात डुबून गेले. आज तिला पहिल्यासारखा आनंद भेटला होता. एवढ्या दिवसांची तिची आग आता शांत झाली होती. ती त्याच्या मिठीत आता शांत झोपली होती. शरीराची भूक आणि रोमांसमध्ये काहीतरी नवीन हे सर्व प्रत्येकाला हवं असतं आणि प्रत्येकाच्या मनात या गोष्टींविषयी काही ना काही लपलं असतं. फक्त आपण ते आपल्या जोडीदाराला बोलायला घाबरतो, कारण एकच की त्याने समजून नाही घेतलं तर काय होईल. म्हणून मग त्याच गोष्टी दुसरीकडे शेअर केल्या जातात आणि त्याने अनैतिक संबंध वाढतात. जे तुमच्या मनात आहे ते जोडीदाराशी बोला. कदाचित त्यानेही त्याच्या मनात काहीतरी Hidden Wishes किंवा fantasy लपवून ठेवल्या असतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कसा वाटला ते कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.